तुळस ग्रामपंचायत कार्यालयातील कर्मचारी दत्ताराम परब यांच्यावर प्राणघातक हल्ला करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी वेंगुर्ले पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देऊनही कारवाई न झाल्याने सोमवारी दिलीप परब यांच्यासह ग्रामस्थांनी तीव्र आंदोलन छेडले. यावेळी ग्रामस्थांनी ग्रामपंचायत उघडू देणार नाही असा इशारा वेंगुर्ले गटविकास अधिकारी आणि सभापतींना दिला आहे.
तुळस ग्रामपंचायत पाणीपुरवठा कर्मचारी दत्ताराम शांताराम परब हे ग्रामपंचायत नळ योजनेच्या पाण्याच्या टाकीकडे जात असताना नळ कनेक्शन तोडल्याचा राग मनात धरून राधाकृष्ण दशरथ गोलतकर, चंद्रकांत लाडू परब आणि उमेश सखाराम सावंत या तिघांनी परब यांना गळा दाबून जीवे मारण्याचा प्रयत्न करून त्यांच्या पाठीचा चावा घेत त्यांना जखमी केले. याबाबत तुळस ग्रामपंचायतीच्या सरपंच यांनी वेंगुर्ले पोलिसात तक्रार रविवारी दिली होती. या प्रकरणाचे सोमवारी पडसाद उमटत ग्रामस्थांनी तुळस ग्रामपंचायत कार्यालय न उघडण्याबरोबरच गावात पाणी पुरवठा आरोपींना अटक होईपर्यंत खंडित करा असे अनोखे आंदोलन छेडले. सायंकाळी उशिरापर्यंत फरारी आरोपींचा पोलीस शोध घेत होते. हे प्रकरण पालकमंत्री तथा राज्याचे गृहमंत्री दीपक केसरकर यांच्यापर्यंत पोहोचल्याचे समजते. तुळस ग्रामपंचायत सरपंच यांनी पोलीस स्थानकात दिलेली तक्रार मे महिना असल्याने पाणी सोडण्यासाठी सकाळी सहा ते रात्री दहा असे कामकाज चालते. भारनियम असल्याने पाण्याच्या टाक्या सकाळच्या वेळेत पूर्ण भरत नाहीत, त्यामुळे कर्मचाऱ्यांना सायंकाळी सात ते दहा या वेळेत टाक्या भरण्याचे काम दिले जाते. शनिवारी वीस मे रोजी सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास तुळस ग्रामपंचायतीचे पाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी दत्ताराम शांताराम परब हे पाण्याच्या टाकीकडे जात असताना दबा धरून बसलेले राधाकृष्ण दशरथ गोलतकर, चंद्रकांत लाडू परब आणि उमेश सखाराम सावंत यांनी गळा दाबून पाठीचा चावा घेत जीवे मारण्याचा प्रयत्न केला. यामध्ये गंभीर दुखापत झालेले पाणीपुरवठा विभागाचे कर्मचारी परब यांना प्रथम तुळस प्राथमिक आरोग्य केंद्रात, त्यानंतर वेंगुर्लेत ग्रामीण रुग्णालयात व सावंतवाडी कुटीर रुग्णालयात, त्यानंतर अधिक उपचारार्थ गोवा बांबोळी रुग्णालयात अतिदक्षता विभागात दाखल केले. घटनास्थळी वेंगुर्ले पंचायत समितीचे सभापती यशवंत परब, तुळस सरपंच भाग्यलक्ष्मी घारे, उपसरपंच संदीप पेडणेकर यासह नातेवाईक आणि ग्रामस्थ यांनी धाव घेतली. तुळस ग्रामपंचायतीने एक हजाराच्या वर थकीत पाणी पट्टी असणाऱ्या पाणीपुरवठा ग्राहकांचा पाणीपुरवठा खंडित करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार वसंत साबाजी परुळेकर यांचे नळ कनेक्शन खंडित केले. सदर कनेक्शन आपल्या नातेवाईकांचे खंडित केलेल्या रागातून तीनही जणांनी पाणीपुरवठा कर्मचारी दत्ताराम परब यांना मारहाण केली. या प्रकरणात जखमी परब यांनी पोलिसात तक्रार करूनही पोलिसांनी कोणतीच दखल न घेतल्याने तसेच ग्रामपंचायतीने तात्काळ निर्णय न घेतल्याने सोमवारी सकाळी ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालय जोपर्यंत परब यांना मारहाण करणाऱ्यांवर गुन्हे दाखल होऊन कारवाई होत नाही तोपर्यंत कार्यालय बंद ठेवावे आणि कोणताही पाणीपुरवठा करू नये अशा ठाम भूमिकेवर ग्रामस्थ राहिल्याने सोमवारी पूर्ण दिवस ग्रामपंचायतीला टाळे होते.
तदनंतर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थ तुळस वाचनालय सभागृहात बैठक घेण्यात आली. यामध्ये पोलीस कारवाई दिरंगाई करत असल्याने कारवाई तात्काळ करावी अशी भूमिका घेत ग्रामस्थांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. उपसरपंच संदीप पेडणेकर, ग्रामपंचायत सदस्य श्रीनिवास मराठे, दीपलक्ष्मी परब, जयवंत तुळसकर, मंगल तुळसकर, कांचन तेली, ग्रामविस्तार अधिकारी सोनिया पांजरी, ग्रामीण पाणीपुरवठा समिती उपाध्यक्ष अनंत परब, दिलीप परब, पराग सावंत, सागर सावंत, सुनील तुळसकर, बाबा राऊळ, प्रदीप परब, दाजी परब, भालचंद्र परब, पोलीस पाटील प्रकाश तुळसकर, सुहास चुडजी, प्रसाद घारे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुळस ग्रामपंचायतीतून फातरवाडी, माळकरवाडी, चुडजीवाडी, वाघेरी, वडखोल या भागात सुमारे पंधराशे नळ कनेक्शनधारक आहेत. त्यांना दोन दिवस पाणीपुरवठा झाला नाही. भूषण मसूरकर, Kokan Now, Vengurle.